अमरावती जिल्ह्यातून जिथे शिवसेनेचा भगवा झेंडा मोठ्या ताकदीने फडकवण्यासाठी तयारी सुरू झाली आहे, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अमरावती जिल्ह्यात शिवसेनेचा वटवृक्ष लावणारे शिवसेनेचे अमरावती जिल्हाप्रमुख अरुण पडोळे यांनी सिटी न्यूजशी खास बातचीत केली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची काय रणनीती असेल, शिंदे यांचे नेतृत्व जिल्ह्यात कसे पोहोचत आहे आणि सामान्य लोकांसाठी सुरू असलेल्या शासकीय योजनांचा प्रभाव काय आहे, या सर्व विषयांवर अरुण पडोळे यांनी सडेतोड उत्तर दिली आहेत. बघूया मुलाखतीचा एक विशेष भाग आणि अमरावती जिल्ह्यातील शिवसेनेच्या वाढत्या प्रभावाचा हा खास वृत्तांत.
महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा प्रभाव असलेल्या शिवसेना पक्षाने आता अमरावती जिल्ह्यावर आपले लक्ष केंद्रित केले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे अमरावती जिल्हाप्रमुख अरुण पडोळे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी रणशिंग फुंकले आहेत. सिटी न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत पडोळे यांनी स्पष्ट केले आहे की जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत आणि पंचायत समिती या सर्व ठिकाणी भगवा झेंडा फडकवण्यासाठी पक्ष सज्ज आहे. उपनेते आनंदराव अडसूळ आणि माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात संघटनेचा व्याप मोठ्या ताकदीने वाढत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. राज्य सरकारने शेतकरी, शेतमजूर आणि लाडली बहिणीसाठी सुरू केलेल्या महत्वाकांक्षी योजनांमध्ये एकनाथ शिंदे यांची भूमिका निर्णायक ठरली आहे. याच लोकहितैषी कामांमुळे अमरावती जिल्ह्यातील जनतेचा शिवसेनेवरील विश्वास वाढला आहे. इच्छुक उमेदवारांना कठोरा रोड येथील अरुण पडोळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात संपर्क साधण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना अमरावती जिल्ह्यात आपला राजकीय वटवृक्ष आणखी मजबूत करण्यासाठी तयार आहेत.
आज महाराष्ट्रातच नव्हे तर मराठवाडा सगळे सगळे जे आपले जे छत्तीस जिल्हे आहेत, छत्तीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या खूप मोठी अतिवृष्टी झालेली आहे पाण्याची. त्यामुळे शेतकरी बांधवांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सोयाबीनचे सुद्धा खूप नुकसान झालेले आहे. कपाशी पाण्यामध्ये डुबल्या, केळीचं खूप नुकसान झालेलं आहे. हे सगळं पाहत असताना सन्माननीय आमचे एकनाथजी शिंदे साहेब कास्तकारांच्या बांधावर उतरून बांधावर जाऊन स्वतः त्यांनी पाहणी केली आणि पाहणी केली असता शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई हा सर्वप्रथम एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतला आणि ह्या निर्णयाच्या अनुषंगाने शेतकरी बांधवांना हेक्टरी पैशा पैसेसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये येणे चालू झालेले आहे. शेतकऱ्यांची दिवाळी काळी नाही झाली पाहिजे हा त्यांचा निर्णय असून त्यांनी दिवाळीच्या पहिले ह्या निर्णयाची बैठक घेऊन काही शेतकऱ्यांना दिवाळीच्या पहिले पण पहिले सुद्धा पैसे आलेले आहे आणि काही शेतकऱ्यांचे आता येणे सुरू आहे.
तर हा निर्णय सर्वप्रथम सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेला आहे.
जिल्हा परिषदसाठी, पंचायत समितीसाठी साक्षात्कार केव्हा घेण्यात येणार आहे की काय आपलं आव्हान आहे उमेदवारांना?
बघा, आता जिल्हा परिषदचा विषय विषयी बोलायचं जर म्हटलं तर सर्वप्रथम कार्यक्रम जो लागला तो नगर परिषद नगरपंचायतचा लागला, त्याच्या तारीखा पण डिक्लेअर झाल्या. दोन तारखेला इलेक्शन आहे, तीन तारखेला निकाल आहे. त्याच अनुषंगाने आता महानगरपालिकेचे आरक्षण सुद्धा जाहीर झालेले आहे आणि जिल्हा परिषदचे सुद्धा आरक्षण जाहीर झालेले आहे, अध्यक्षाचे झालेले आहे, सर्कल वाईज झालेले आहे. तर आता नेक्स्ट मीटिंग आमच्या पक्षप्रमुखाकडून किंवा आमचे म्हण म्हटलं गेले आमचे उपनेते आनंदराव अडसूळ साहेब यांच्याकडून आम्हाला असे आदेश आलेले आहे की यानंतर आपली जिल्हा परिषदची बैठक आपण जिल्ह्याची ठेवून त्यामध्ये आपण जिल्हा परिषदची रचना कशी करायची, आपल्याला उमेदवारी अर्ज लोकांचे कशा प्रकारे घ्यायचे आणि आपल्याला उमेदवारी कोणाला द्यायची, हे एक बैठक लावून आपण जिल्हा परिषदचा सुद्धा निर्णय घेऊ. तरी पण माझं एक आव्हान आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये जेवढे जिल्हा परिषद सर्कल, पंचायत समिती सर्कल आहे ते एक शिवसेनेचं संपर्क कार्यालय म्हणून कोठारा रोड रोडला मी त्याचं उद्घाटन सन्माननीय आनंदराव अडसूळ साहेबांच्या हस्ते करणार आहे. पण तिथंसा तुम्ही तो जे इच्छुक लोक आहेत त्या लोकांनी जर तिथे मग त्यांची इच्छुकता जर मांडली तर आपण त्यांचं नाव एका डायरीमध्ये नोंद घेऊन त्यांना आपण पुढील सूचना देऊ शकतो.